दैव बलवत्तर म्हणून 16 जणांचे प्राण वाचले. हवेली तालुक्यातील आळंदी मातोबाची या गावातील भौडवदरा परिसरात राहणाऱ्या पोपट बुवा जवळकर यांच्या घरावर वीज कोसळली आहे. जोरदार वादळी वारा सुरू झाला आणि त्यावेळी विजांचा कडकडाट झाला. सर्वजण भीतीपोटी एकाच खोलीमध्ये बसले होते. या कडकडाटामध्ये शेजारील खोलीवरती वीज कोसळली. नशीब बलवत्तर म्हणून 16 जणांचे प्राण वाचले. जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाने शेतकरी वर्गाची दाणादण उडवली असून मोठ्या प्रमाणात शेतीचे, घरांचे, पोल्ट्रीचे, नर्सरीचे कोट्यावधींचे नुकसान झाले आहे. आळंदी मातोबाची परिसरात झालेल्या नुकसानीबाबत आमदार अशोक पवार यांनी तातडीने दखल घेऊन सर्व परिस्थितीचा आढावा घेतला. तसेच याबाबत वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांना दूरध्वनीद्वारे तसेच व्हॉट्सअप व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून गांभीर्याची कल्पना दिली. एवढे मोठे नुकसान झाले, कधीही नुकसान भरून येण्यासारखे नाही, अशी आमदार अशोक पवार यांनी खंत व्यक्त केली आहे. तर सकाळी 7 वाजता पाहणीसाठी येतात, मात्र हवेलीच्या तहसीलदारांकडून कोणतीही दखल घेतली नसल्याचे स्थानिक शेतकरी नागरिकांनी आमदार अशोक पवार यांच्याशी बोलताना तक्रार केली. मात्र उपविभागीय अधिकारी संजय आसवले यांनी दखल घेतल्याचेही आमदारांनी शेतकऱ्यांना सांगितले.
जवळकर, आळंदी मातोबाची, तालुका हवेली, जिल्हा पुणे, बोंडीवाडीत राहतोय. काय काल असं आमच्यावर संकट आलतं की आम्ही एकत्रित कुटुंब 16 जण होतो इथं आणि एक बच्चा होता तो माझ्या खांद्यावर होता. बाप्पू इथं सकाळी 7 वाजता आल्यात. तहसीलदारचा अजून तपास नाही. इथं कोण तहसीलदार आहे या आमच्या ग्रामीण माहिती सुद्धा नाही अजून. काय बाप्पू इथं 7 वाजता येऊन पंचनामा चालू आहे. आम्ही काय करायचं, कुणाला नुकसान भरपाई मागायची?
काय झालं होतं नेमकं काल?
विजाचा असा कडकडाट की असं जणू काय सुरुंगाचा स्फोट होतो असं झालं इथं.
किती नुकसान झालं, किती खोल्यांचं झालं?
3 खोल्यांचं नुकसान झालं इथं, 4 खोल्यांचं इथं. आजूबाजूला झाडी झुडपी भरपूर पडली. बापूंनी तिथं जाऊन सर्वे केलेला आहे, पण आम्हाला वाली कोण आहे? लाईटीचं बिटीचं सगळं इथं जनावर बिनावर सगळी उपाशी आहेत अजून. काही पाणी सुद्धा प्यायला पाजायला त्यांना पाणी नाही.
प्रशासनाकडून कोण आलं नाही अजून?
अजून कोणी सुद्धा नाही आलं.
तर आपण त्यांनी सांगितले जवळकरांनी गोष्ट खरी आहे, परंतु आपल्याला प्रांत आसोले साहेबांचं चांगलं सहकार्य आहे. ते त्यांनी ताबडतोब काल पण यंत्रणा पाठवली होती, आज पण पाठवली. मी उलट त्या परमेश्वराचा आभार मानील की आज वीज शेजारच्या घरावर पडले यांच्या. इथं लहान लहान मुलं होती, 16 माणसं होती, ह्या महिला बिला सगळे सामान्य कुटुंबातील आहे, त्या वाचल्या. खरंच त्याचं आभार मानापासून, नाहीतर विजेने कोणी वाचतं असा अजिबात होत नाही. आणि म्हणून ह्या 6-7 खोल्या आपण पाहत असताल यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. 3 खोल्या तर त्याचं काय पत्राच नाही राहिलेला. नशीब की संध्याकाळी 6-6:30 वाजता बिचारे त्याच्यात कुणी नव्हते त्या रूममध्ये. मोठा अनर्थ काल टळला असं मी म्हणेल. त्यामुळं हे नुकसान मोठं झालं आहे. पलीकडं ह्यांच्या अनेक झाडांचं नुकसान झाले. आपण पाहतोय की पोल्ट्रीचं नुकसान झाले, पत्रे उडून गेले वाऱ्याने, सगळे गोठ्यावरचे पत्रे उडून गेले. सगळं शेतकऱ्याला मोठं नुकसान ह्या अवकाळी पावसामुळं झालेलं आहे. सरकारने या संदर्भात ताबडतोब पावलं उचलावी. मी वरिष्ठांना आता फोन केल्यात. या ॲग्रिकल्चरचे प्रमुख गेडाम साहेब यांच्याशी माझे आत्ता बोलणं झालं आहे, कमिशनर पुणा रेव्हेन्यू त्यांच्याशी बोलणं झालं आहे, कलेक्टर साहेबांशी बोलणं झालं आहे, आसोले साहेबांशी बोलणं झालं आहे, ॲडिशनल कलेक्टर मोरे साहेबांशी बोलणं झालं आहे, वरिष्ठांशी सगळ्यांशी बोलतो. आता यांची एक भावना असावी की बाबा कोण तहसीलदार त्यांनी सकाळी सकाळी इथे येऊन ह्या गंभीर विषय आहे. आता निवडणुका संपून खूप दिवस झालेत, आता हे पाहणी बिणी सगळं अगदी अग्रक्रमानं केली पाहिजे. सरकारने या ठिकाणी मदत लवकरात लवकर ह्या लोकांना जाहीर करावी आणि इथलं परिमाण वेगळं लावावा. कारण आपण पाहतोय की नर्सरीचे हबसुद्धा या परिसरातलं मोठं नुकसान झाले. काही शेतकऱ्यांनी इंजिनियर असून ते नर्सरी करतात, 1-1 कोटी रुपयाची छोटी छोटी रोपं चायना, इटली, नेदरलँडवरून आणली आणि आता जूनमध्ये ती इथं विक्रीला तयार होणार होती. एका एका रोपाची किंमत 250-500 रुपये. ती रोपं पूर्णपणे तिथं बाधित झाल्यात. अशा वेळेला ह्या शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, नाही तर शेतकरी कर्जबाजारी पहिलाच आहे, अजून तो या कर्जबाजाराने मरेल.
माझं नाव सौरभ सुभाष धुमाळ आणि हे आमचे मोठे बंधू संजय अशोक धुमाळ. आमचं नर्सरीचं नाव श्री स्वामी समर्थ रोज नर्सरी. आम्ही गेल्या आठवड्या किंवा महिन्याभरापूर्वी एक चायनावरून आणि एक नेदरलँडवरून शिपमेंट मागली आहे. टोटल त्यांची कॉस्टिंग आहे 1 कोटी रुपये आणि कोटी रुपये. आणि आता एक 3-4 दिवसापूर्वी वादळी वारे आमचे बरेच पॉली हाऊस पेपर पडले, पॉल झाले, त्याच्यामुळे बरेचसे नुकसान झाले. हीच आमची अशोक बापूंना आणि त्यांना विनंती आहे की ह्याच्यात थोडंसं लक्ष घालून आमची जेवढी मदत करता येईल त्यांनी करावी.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Pune.